चला, पावसाळा सुरू झाला आहे. पावसाळ्यामध्ये आपल्या घरातल्या 5 वस्तू लगेचच खराब होतात. त्या वस्तू कोणत्या आहेत, त्यांनी जास्त दिवस टिकवण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे ते आज आपण बघूयात. पहिली गोष्ट आहे बटाटा. आपण आणून ठेवतो, उगवतो आणि तो उगवलेला बटाटा आपल्याला खायचा नसतो. ही बघा कोथिंबीर, मी 8 दिवसापूर्वी आणलेली आहे. गावठी कोथिंबीर होती. गावठी कोथिंबीर म्हणजे देठाला लाल असते ती गावठी असते. आपण व्यवस्थित ठेवली ते 8 ते 10 दिवस कोथिंबीर आपली व्यवस्थित टिकते. अद्रक आपल्याला पावसाळ्यामध्ये रोज चहामध्ये टाकावे लागतं किंवा जेवणामध्ये पण लागतं. मग ते आपण आणतो आणि कुजून जातो, तर त्याला कसं व्यवस्थित ठेवायचं ते पण आपण बघणार आहोत. आणखीन हिरवी मिरची, हिरवी मिरची नसेल तर आपलं काय जेवणाचं चालतच नाही. सर्व गोष्टीमध्ये आपल्याला मिरची लागतेच. लिंबू आपल्याला साधं जेवण असो, चिकन मच्छी काहीही असो किंवा सरबत बनवायचं असेल तरी आपल्याला लिंब लागतात. आपण बाजारात गेलो की एकदाच भरपूर लिंब घेऊन येतो आणि पिशवीत बांधून ठेवून देतो. तसं न करता जास्त दिवस लिंबू टिकवण्यासाठी काय करायचं, लिंबू आपण पिशवीत ठेवलं का लिंबाला डाग पडतात आणि खराब होऊन जातं. ते लिंबू जास्त दिवस कसे टिकवायचं सर्व वस्तू आपण बघणार आहोत. पहिलं आपण लिंबू बघूया. आधी आपल्याला काय करायचं आहे, खोलगट भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. पाण्यामध्ये 1 चमचा मीठ घालूयात. 1 चमचा मीठ, 1 चमचा विनेगर घालूया. सर्व पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. लिंबू सर्व जेवढे आपल्याकडे आहेत तेवढे सर्व मिठाच्या पाण्यामध्ये ठेवायचे. 5 मिनटं झालेत, लिंबू चांगले धुवून घेऊया आपण, माती वगैरे असते. धुतलेले लिंबू आपल्याला एक कॉटनचा कपडा घेऊन त्याच्यावर काढायचे आहेत. आपल्याला पूर्ण लिंबू सुक्कं करायचं आहे, पाणी अजिबात ठेवायचं नाही. आपण लिंबू टिश्यू पेपरवर ठेवले, थोडंसं ओलं राहिलं असेल तर ते सुकून जाईल. आता आपल्याला एक डब्बा लागणार आहे. एक कॉटनचा कपडा ठेवायचा आहे आपल्याला. ह्या कपड्यावर कोरडे केलेले लिंबू ठेवायचे आहेत. कपडा फिरून डब्यामध्ये बंद करूया. या पद्धतीने आपण लिंबू ठेवले म्हणजे 10 ते 12 दिवस छान लिंबू राहतात. आपण मिरची धुवायला घेऊया. आपण हिरवी मिरची बघूया. बऱ्याच वेळेला काय होतं, आपण बाजारातून हिरवी मिरची आणतो, पिशवीला गाठ बांधतो आणि अशीच पिशवी फ्रीजमध्ये ठेवतो. 4-5 दिवसात अर्ध्या मिरच्या कुजून जातात. आज आपण जास्त दिवस टिकण्यासाठी काय करायचं ते बघूया. बाजारातून आणलेली मिरची आधी एका भांड्यामध्ये काढून घ्यायची. ताटामध्ये, परातीत, कशात पण काढली तरी चालेल. मिरची मोकळी करायची. त्याच्यामध्ये कुठे तुटलेली मिरची किंवा खराब झालेली मिरची असेल किंवा मग असे देठ पडलेले असतात ते आधी काढून घ्यायचे. हे बघा, एखादी तरी खराब मिरची भेटते आपल्याला. हे असंच होतं ना, आपण आणतो आणि पिशवी फ्रीजमध्ये ठेवली, ते पडलेले देठ किंवा खराब अशी मिरची असते ना, त्याच्यामुळे मग बाकीच्या मिरच्या खराब होतात. म्हणून आपण आधीच काढून घ्यायचं. असं देठ निघालेली असेल त्याच्यातून पाणी जातं ती पण काढून घ्यायची. अशी तुटलेली मिरची असते ती काढायची किंवा एकदम कवळी असते ती पण लगेच कुजते, ती पण काढून घेऊया आपण. भांड्यामध्ये पाणी घेतलं आहे, त्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालूया. आणखीन आपल्याला अर्धा लिंबू पिळायचं आहे पाण्यामध्ये, पूर्ण लिंबू पिळून घ्यायचं.
मीठ आणखीन लिंबू मिक्स करूयात. आता आपल्याला मिरच्या पाण्यामध्ये घालायच्या आहेत. आपण पाव किलो मिरची घेतले. मिरचीला व्यवस्थित धुवायची आहे. आपण धुतलेली मिरची एका झाऱ्यावर काढूया, म्हणजे पटकन पाणी निथळेल मिरचीचं. मिरची आपण एका कपड्यावर काढून घेऊया, म्हणजे आपल्याला व्यवस्थित पुसून कोरडी करता येईल. पण मिरचीला पुसून घेऊया. सर्व पाणी सुकवून घ्यायचं आहे. इथे एक काचेचं बाऊल घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपण सुती कपडा घालूया. आपला कॉटनचा कपडा घेतला आहे. पुसून घेतलेली मिरची आपण बाऊलमध्ये ठेवूया. आपल्या मिरच्या पूर्ण कपड्यामध्ये गुंडाळल्या गेल्या पाहिजे. आता झाकण लावून बंद करायचं. काचेचंच भांडं पाहिजे असं काय नाही, माझ्याकडे होतं म्हणून मी घेतलं. पण कोणताही आपला डब्बा किंवा काही वस्तू असेल ज्याला झाकण असेल अशामध्ये कपड्यात गुंडाळून मिरच्या ठेवायच्या. अशा मिरच्या ठेवल्या म्हणजे 12 ते 13 दिवस टिकतात. चला आपण बघूया पावसाळ्याच्या दिवसात बटाटे जास्त दिवस कसे टिकवायचे. आधी तर पावसाळ्यामध्ये जास्त बटाटे आणून नाही ठेवायचे, लागतील तेवढेच आणायचे. आणि आणलेल्या बटाट्यामध्ये असा नरम बटाटा असेल का तो बाजूला काढून घ्यायचा, त्याला लगेच मोड येतात. आपल्याला बटाटे ठेवण्यासाठी एक कॉटनची पिशवी घ्यायची आहे, त्याच्यामध्ये सर्व बटाटे ठेवायचे. आता आपल्याला एक लसूण घ्यायची आहे, लसणीच्या पाकळ्या काढायच्या आहेत, अख्खा लसूण नाही ठेवायचा. लसूण मोकळा करून घेऊया, थोडा लसूण बास होईल. या लसणीच्या पाकळ्या त्या बटाट्यामध्ये घालायच्या, म्हणजे बटाटे लवकर उगवत नाही. आता आपण ज्या पिशवीमध्ये बटाटे ठेवले ती बटाटे कशामध्ये पण ठेवायचं, टोपला असेल किंवा आपला छोटा टप वगैरे असेल त्याच्यात ठेवायचं. पिशवीचं तोंड बंद करायचं नाही, असे उघडेच ठेवायचे. मग बऱ्याच दिवस आपले बटाटे टिकतात आणि उगवत नाही. आपण पाव किलो अद्रक घेतलं आहे, तर याला जास्त दिवस कसं टिकवायचं ते बघूया. आधी मोकळं करून घ्यायचं अद्रक, त्याच्यामध्ये ना माती असते म्हणून असं मोकळं करून घ्यायचं आणि आपल्याला धुवायला पण बरं पडतं. मग जास्त माती नाही आहे, कधी कधी पावसाळ्याच्या दिवसातली माती असते अद्रकच्या आतमध्ये. तर हे इथे ना छोटंसं अद्रक उगवून आलं आहे, असं एवढा तुकडा आपण काढला आणि कुंडीमध्ये लावला तर छान अद्रक येईल, कारण मी लावलं आहे, आता भरपूर मोठं झालं आहे. तर आपल्याला एक सुरी घ्यायची आणि अशी मध्ये कुठे माती वगैरे लागलेली असेल तर ती काढून घ्यायची. तर आपण अद्रक धुवून ठेवणार आहे, परत वापरायला घेतल्यावर धुवायची गरज नाही. सर्व अद्रक बघून घेऊया कुठे माती लागली का, असेल तर ती काढून घ्यायची. अद्रक आपल्याला सोलायचं नाही आहे, कुठे माती असेल तेवढीच काढून घ्यायची, जिथे असेल तेवढी मातीच काढून घ्यायची. आता आपल्याला एका खोलगट भांड्यामध्ये पाणी घ्यायचं, पाण्यामध्ये एक चमचा मीठ घालूया. मीठ पाण्यामध्ये मिक्स करते. अद्रकचे तुकडे पाण्यामध्ये घालून घ्यायचे. असं कोणतीही भाजी किंवा फळं काही धुवून ठेवले ना मिठाच्या पाण्याने तर खराब नाही होत आणि धूळ माती पण व्यवस्थित निघाली जाते. अद्रकला कुठे माती वगैरे असेल तर व्यवस्थित धुवून घ्यायची, मग परत आता वापरायला घेऊ तेव्हा धुवायची गरज नाही आपल्याला. अद्रक धुवून झालं आहे का प्लेटमध्ये काढून घेऊया. अद्रक सुकं आहे त्याच्यामुळे जास्त दिवस टिकेल. पावसातून ओलं अद्रक येतं ना ते असल्यावर जास्त दिवस राहत नाही, कवळं असतं ते. वरती साल असली ना म्हणजे जून अद्रक असतं. अद्रकला आपण पुसून कोरडं करूया, पाणी ठेवायचं नाही अजिबात. आपण अद्रक पुसून घेतलं आहे, ह्याला पंख्याखाली अर्धा तास ठेवूया, म्हणजे जरा कुठे पाणी राहिलं असेल तर ते सुकून जाईल. अद्रक आपण अर्धा तास पंख्याखाली सुकून घेतलं आहे.
तर एका कॉटनच्या कपड्यावर काढून घ्यायचं आहे. अद्रकला कपड्यामध्ये गुंडाळून घ्यायचं, कोणताही कपडा असला तरी चालेल, आणि फ्रीजमध्ये एका बाजूला ठेवून द्यायचं. 10-15 दिवस छान अद्रक टिकतं. तर आपल्याला अद्रक ठेवतो आपण फ्रीजमध्ये तेव्हा असा कपडा उलटा करून ठेवायचा, म्हणजे काय होईल, पाणी भरणार नाही आतमध्ये आणि अद्रक ओलं होणार नाही. सुकं अद्रक ठेवलं असं म्हणजे भरपूर दिवस टिकतं. मी हा कपडा घेऊन फ्रीजमध्ये ठेवते. चला, कोथिंबीर साफ करायच्या आधी गावठी कोथिंबीर कशी ओळखायची आपण बघूया. कोथिंबीरच्या अशा लाल काड्या असतात, हे बघा, आणि पानं छोटी असतात, म्हणजे हे गावठी कोथिंबीर असते. याला चव आणि सुगंध चांगला असतो. आपल्याला जेवढी कवळी पानं घ्यायची आहेत तेवढीच खुडून घ्यायची. एकदाच कोथिंबीर साफ करून घ्यायची, म्हणजे जेव्हा वापरायची आहे तेव्हा धुवून घेतली की आपलं काम झालं. कोथिंबीर एकदम मोठी मेथीच्या जुडीसारखी असते आणि पानं मोठी मोठी असतात, ती नाही घ्यायची, त्याला सुगंध अजिबात नसतो. पण काय जास्त पाऊस पडायला लागला का तीच कोथिंबीर भेटते, शक्यतो ती घ्यायची नाही, अशी गावठी बघून घ्यायची. मी बाजारात गेली की कोथिंबीरची जूड आणते, आणखीन अशी साफ करून ठेवते, म्हणजे भरपूर दिवस टिकते. पावसाळ्यात काय जास्त कोथिंबीर वगैरे येत नाही, कुजलेली येते. जेव्हा आपल्याला चांगली जुडी दिसली का घेऊन यायचं. हे बघा किती छान कोथिंबीर आहे आणि सुगंध पण छान येतो आहे. कोथिंबीर आपल्याला जेवण करताना सारखी लागते, पोहे, उपमा, साधं वरण असलं तरी आपल्याला कोथिंबीर लागतेच. ही कोथिंबीर बघा, पूर्ण कोथिंबीर एकदम कवळी आणि छोटी छोटी पानं आहेत. अशी पानं काढून घ्यायची आणि देठ ठेवायचा याचा. बघा, बोलता बोलता आपली कोथिंबीर निवडून झाली. कोथिंबीर निवडलेली असल्यावर काय होतं, आपल्याला जेव्हा लागणार आहे तेव्हा पटकन धुवून घेतली की आपलं काम झालं. इथे काचेचा बाउल घेतला आहे, त्याच्यामध्ये कोथिंबीर ठेवते. आता मी कोथिंबीर साफ केली तेव्हा या नखामध्ये ना माती जाते. तर बऱ्याच वेळा आपण बघितलं असेल, पण जेव्हा पाल्याची भाजी, मेथी, पालक कोणतेही जुडी निवडायला घेतो तेव्हा नखांमध्ये माती भरते आणि ती लवकर जात नाही. त्याच्यासाठी काय करायचं ते आपण बघूया. आपल्याला लिंबू घ्यायचा आहे, लिंबाचा थोडासा रस काढून घ्यायचा हातावर, एवढा बास होईल. तर पूर्ण नखाला ना लिंबाचा रस लावून घ्यायचा, पूर्ण हाताला लावला तरी चालेल. रस आहे लिंबाचा तो पूर्ण हाताला असा लावून घ्यायचा. मी हात धुवून घेते. हे बघा, लिंबाचा रस लावल्यामुळे सर्व आपली नखं पण साफ झाले आणि माती पूर्ण निघून गेली. कोथिंबीरला आपण झाकण लावूया. काचेचाच बाऊल पाहिजे असं काय नाही, कोणत्याही झाकणाच्या डब्यात ठेवू शकतो. अशा पद्धतीने कोथिंबीर ठेवली की 10 ते 12 दिवस एकदम छान कोथिंबीर राहते, अजिबात खराब होत नाही. किचनमध्ये लागणाऱ्या गोष्टी पावसाळ्यामध्ये आपण अशा व्यवस्थित ठेवल्या म्हणजे भरपूर दिवस टिकतात.